नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कंपन्यांच्या प्रदूषणाकडे ग्रामपंचायतचं दुर्लक्ष, शेतकरी मात्र बेजार. वाडा तालुक्यातील कोनसई गावामध्ये असणाऱ्या कारखान्यातून निघणाऱ्या प्रदूषणामुळे श्वसनाचा त्रास व शेतीवरील पिकांवर त्याचा दुष्परिणाम होत असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे केल्या असून ग्रामपंचायत मात्र त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांकडून होत आहे. या कंपन्यांमधून प्रदूषण नियंत्रण करण्यात यावं अथवा ह्या कंपन्या कायमच्या बंद व्हाव्या यासाठी स्थानिक मागणी करत आहेत. तर ग्रामपंचायत सदस्य अनिल गहिले यांनी सरपंच, उपसरपंच व ग्रामसेविका प्रदूषणकारी कंपन्यांना परवानगी देताना इतर सदस्यांना कोणतीही माहिती देत नाहीत असे म्हटले. तर कंपनी मालकाशी संवाद साधला असता प्रदूषण यावर नियंत्रण करण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणा वापरण्याचं काम लवकरच पूर्ण होईल असे म्हटले. IndiaNews28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.
याचा एक तर पहिला तो काळा येणारा धूर, कार्बन, तो आता सगळे आमच्या याच्या म्हणजे झाडं वगैरे आहेत बाहेर पूर्ण आणि घरामध्ये पण पूर्ण. आम्हाला घर आता 3-3 वेळा एकदा साफ करायला लागतं पूर्ण. आणि त्याच्यानंतर त्याचा जो स्मेल येतोय याचा केमिकलचा, तो तर एवढा भयानक आहे की तो अक्षरशः आम्हाला म्हणजे श्वास कोंडतो आमचा आणि लहान मुलांना तर खूपच त्रास होतो. आणि यांचं हे सोडायचं पण त्याचं टायमिंग कितीचं आहे, रात्रीचा 12 वाजता, 1 वाजता किंवा 2 वाजता असं सोडतात ते. अक्षरशः आम्ही रात्रभर झोपत नाहीये, एवढा वास भयानक येतो. आणि आम्ही वारंवार यांच्याकडे कंप्लेंट पण केली, पण ती लोक सांगतात का तुम्हाला जे करायचं ते करा, ज्यांना सांगायचं त्यांना सांगा. ही त्यांची अरेरावीची भाषा आहे. आम्ही ग्रामपंचायतला पण खूप वेळा कंप्लेंट केली, पण ग्रामपंचायत पण आमच्याकडे लक्षच देत नाही आणि आमचं काय हेच ऐकूनच घेत नाही आहे. आमचं घर तर बाजूलाच आहे, एक 200 मीटरवर माझं घर आहे त्या कंपनीपासून. आणि मला तो खूपच त्रास आहे या गोष्टींचा. माझ्या घरामध्ये माझे आई वडील आहेत, म्हातारे आहेत, माझा लहान मुलगा आहे, त्यांना खूपच त्रास होतोय. आता प्लीज माझी एक विनंती आहे तुम्हाला की तुम्ही लवकरात लवकर याच्यावर काहीतरी कारवाई करावी.
सांगितलेलं म्हणजे अटी दिलेल्या आहेत, त्या अटीने चालते का कंपनी? तर त्यांनी बोललं हो, बोलते ETP lab वगैरे आहे. ETP लॅबला एवढीशी जागा लागते का? म्हणजे आम्हाला त्या मशिनरीची माहिती नाही म्हणून आम्हाला ते उडवाउडवीची उत्तरे देतात. आणि इथले मॅनेजर आले होते कंपनीत, विंकी म्हणून, ते म्हणाले की आमच्या कंपनीमध्ये ETP lab आहे वॉशरूमच्या मागे. आता कुठे आहे काय माहिती, वॉशरूमच्या मागे तर आमची पूर्ण जागाच आहे. त्यांची जिथे वॉशरूम आहेत ते कोर्टच्या अंगाला आहेत आणि त्यांच्या मागे आमची जागाच आहे. आणि त्यांचं पूर्ण सांडपाणी हे पावसाळ्यात आमच्या जागेमध्ये सोडलं जाते आणि त्याच्या पूर्ण भात मरते, दरवर्षी मरतो भात. आणि आम्ही वारंवार त्यांच्याकडे कंप्लेंट करतो की आमच्या भाताची नुकसानी पण द्या, तर नुकसानी पण देत नाही ते.
मागील ग्रामसभेमध्ये हा विषय घेण्यात आला होता का?
हो, घेण्यात आला होता. आम्ही ठराव पण मागितला होता.
हे आहेत आमच्याकडे पोच वगैरे संपूर्ण आहेत.
म्हणजे वर्ष झालं असेल एक साधारणतः.
ग्रामपंचायतची परमिशन वगैरे घेतली आहे?
परमिशन सर दोन यांना तर दिले होते, एकाच दिले ना. आज त्या ठिकाणी पण आम्ही आलो होतो प्रत्यक्ष. त्या कंपनी मालकाशी जेव्हा आम्ही बोलायला गेलो तो कंपनी मालक आम्हाला असं बोलला की तुमचं तुम्ही काय करायचं ते करा, माझी मी कंपनी चालू ठेवणार.
धमकीची भाषा.
हा, धमकीची भाषा देण्यात आली.
ग्रामपंचायतचे सदस्य आहात, मग या गावकऱ्यांचा विचार न घेता आपण कशा प्रकारे परवानगी दिलेली आहे?
सर ते आता आमच्या नकळत सर्व गोष्टी घडतात. आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती न देता आम्ही ज्यावेळेस विचारतो तेव्हा आम्हाला पण कुठेतरी म्हणजे
नकळत म्हणजे कोण?
आज सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेविका आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती देत नाहीत.
खोकला सगळं नाकातून शिंकराय गेला का सगळं यांना अख्खा कालच या होते. शेतीचा सुद्धा आमच्या एवढी शेती नुकसान झालं आहे चालू वर्षी. का कमीत कमी 40, 50, 60, 70 हजार रुपये खर्च करायचा नव्हे, 10 हजाराचा भात मिळेल यांच्या याच्याकरता. आपण जेवढी दाद दिली तरी कोणी लक्षच द्यायला तयार नाही. आता पण तुम्हाला नेऊन दाखवीन किती भाताचा या झालेला आहे ते मोकला. कोणीच काय असं बघा या करायचं दाद घ्यायला तयार नाही. दुसरी गोष्ट अशी, त्यांच्या इकडे शेतीवाल्या नाही म्हणून त्यांना त्याची काही गरज नाही. तुमचा तुम्ही काय झक मारा असा चालला या.
तुमचे सरपंच, उपसरपंच गावात राहत नाहीत?
नाही, उपसरपंच ठाण्याला राहतात.
नमस्कार, IndiaNews28 मध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण वाडा तालुक्यातील कोनसई या गावामध्ये टायर वितळवून त्यावर प्रक्रिया करून इथे तेल काढलं जातं. अशा फॅक्टरी जवळ 3 फॅक्टरी आहेत आणि त्या फॅक्टरीमधून निघणारं प्रदूषण आणि ते प्रदूषण येथील स्थानिक गावकऱ्यांना अतिशय नाहक ठरत आहे आणि त्याच्यामुळं ते येथील लोक शेती व्यवसायाला त्याचा दुष्परिणाम होत आहे. त्यानंतर दुबारा पीक म्हणजे कलिंगड किंवा इतर लागवड जी केली जाते त्या लागवडीसाठी अतिशय हानिकारक होत आहे आणि त्यांना वारंवार <clears throat> त्यांनी प्रशासनाकडे या संबंधित तक्रार करूनही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. तर अशा कंपन्या बंद व्हाव्या यासाठी येथील स्थानिक लोक एकत्र आले आहेत आणि त्यांनी प्रसारमाध्यमांशी संपर्क साधला आहे. तर अशा कंपन्यांवर वेळच्या वेळीच आळा बसला पाहिजे यासाठी सर्व कोनसई गावातील स्थानिक एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी आवाज उठवण्याचा एक प्रयत्न केला आहे.